नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर आज बनवूया अगदी झटपट होणारे पनीर मोदक. मोदक बनवण्यासाठी मी इथे 200 ग्राम पनीर घेतलेला आहे. पनीर छान असा कुचकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आत्ताच साखरेची पावडर बनवलेली आहे, म्हणून मिक्सरचं भांडं असं पांढरं दिसत असेल तुम्हाला. पनीर मोदक बनवायला खूप सोपे आहेत आणि टेस्टी होतात, अगदी मार्केटमधल्या पेढ्यांसारखे लागतात. आपल्या चॅनलवर मोदकच्या भरपूर रेसिपीज आहेत, त्या पण तुम्हाला नक्कीच आवडतील. नक्कीच ते पण व्हिडिओज बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तुम्हाला जर मिक्सरवर बारीक नसेल करायचा पनीर तर तुम्ही किसणीने किसून घेतला ना तरी पण चालेल. मी अशा पद्धतीने मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे. कुठलाही दूध किंवा पाणी न टाकता मिक्सरवर अशा पद्धतीने छान फिरवून घेतला. कढईमध्ये काढून घेते. माझ्या चॅनलवर पनीरपासूनच शाही मोदकची recipe पण आहे, त्या व्हिडिओची पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. पनीर कढईमध्ये काढून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्यामध्ये पिठी साखर टाकायची. अख्खी साखर टाकायची असेल तर मिक्सरमध्ये आधीच टाकायची. तर मी इथे 5 चम्मच पिठी साखर टाकलेली आहे. तुम्ही जर थोडं गोड कमी खात असाल किंवा जास्त खात असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. 3 चम्मच मिल्क पावडर टाकायची आणि गॅसवर ठेवायच्या आधीच हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आधी मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं मिश्रण दिसतंय. त्यानंतर मी इथे थोडंसं केसरचं दूध टाकलेलं आहे, केसर भिजवलेलं. तुम्हाला जर केसर भिजवलेलं दूध टाकायचं नसेल तर तुम्ही असंच डायरेक्ट गॅसवर कढई गॅसवर ठेवायची, गॅस चालू करायचा. गॅस चालू केल्यानंतर साखरेला थोडंसं पाणी सुटते म्हणून मिश्रण थोडंसं पातळ दिसायला लागेल. मिश्रण छान घट्ट होईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर असंच परतत राहायचं आहे. मोठ्या गॅसवर ठेवलं तर लगेचच साईडने जळायला लागेल. आणि हे मिश्रण परतण्यासाठी जाडबुडाचंच भांडं घ्यायचं, पातळ घ्याल तर ते लगेचच जळायला लागेल खालून. मिश्रण छान घट्ट झालेलं आहे, बघू शकता मस्त असं भांड्याला सोडत आहे. तर लगेचच गॅस बंद करायचा. मिश्रण असंच मी कढईमध्येच पसरवून ठेवलेलं आहे. हलकं थंड झाल्यानंतर परत एक वेळा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मी इथे काजू बदामचे छोटे छोटे तुकडे करून टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही आणि काही ड्रायफ्रुट्स यामध्ये टाकू शकता. मिक्स करून घेतले आणि एका प्लेटमध्ये ना सगळं मिश्रण काढून घेतलं. बघू शकता सॉफ्ट झालेलं आहे, खूप ड्राय नाही, खूप असं चिपचिप पण नाही. थोडंसं मिश्रण घ्यायचं, मोदकचा साचा घ्यायचा. साच्याला तुम्हाला हवं तर तुम्ही सुरुवातीला तेल लावून घेऊ शकता, तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. त्यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण टाकायचं. मिश्रण छान असं दाबून भरायचं, साचा बंद करायचा. आजूबाजूने लागलेलं मिश्रण काढून घ्यायचं. मस्त असे झटपट आणि सोप्या पद्धतीने मस्त टेस्टी असे गणपती बाप्पांसाठी मोदक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला गणपती बाप्पांसाठी प्रसाद तर बनवायचा आहे, पण तुमच्याकडे जर असा मोदकचा साचा नसेल तर तुम्ही या मिश्रणापासून पेढे सुद्धा बनवू शकता. आणि याच मिश्रणामध्ये थोडासा व्हॅनिला इसेन्स टाकला आणि ड्राय रोज पेटल टाकले आणि मस्त असे मोदक बनवले तर तुमचे रसमलाई मोदक तयार होतील.
नक्की ही recipe ट्राय करून बघा. तुम्हाला हे मोदक कसे वाटलेत कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली की नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरचे मोदकचे, उकडीचे मोदक, कोकोनट मोदक, पनीर मोदक, रसमलाई मोदक, Kaju Modak, तळणीचे मोदक, ओरिओ मोदक, पुरणाचे मोदक अशा भरपूर रेसिपीज आहेत, ते पण नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करायला विसरू नका. मस्त असे टेस्टी आणि झटपट बनणारे मोदक आपले तयार आहेत. कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला जे बेल बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा.